अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
राज्यात सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीसह घरादारांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कालपासून सुरू असलेल्या या मुसळधार पावसाचा कोपरगाव तालुक्यावरही मोठा परिणाम झाला आहे. शहरातील खडकी भागातील सरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने 40 ते 50हून अधिक घरांमध्ये पाणी शिरले असून घरगुती वस्तूंचे तसेच अन्नधान्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याच पाण्यामुळे एका घराचे छत कोसळून घर उद्ध्वस्त झाले. त्या घरातील संपूर्ण कुटुंब ढिगाऱ्याखाली दबले होते. मात्र स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सद्यस्थितीत अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांसह नागरिक आर्थिक अडचणीत सापडले आहेत.